राजकारणात टोलेबाजी, आरोप प्रत्यारोप, स्टेजवरून फटकेबाजी ही नवी नाही, पण यावेळी गोपीचंद पडळकरांनी जी भाषा वापरली आहे त्यानं महाराष्ट्रातील सगळ्या राजकीय वर्तुळात धुरा उडाला. भिकारी अवलाद, काहीतरी गडबड आहे असे खालच्या पातळीचे शब्द ते जयंत पाटलांच्या संदर्भात वापरतात आणि उभ्या महाराष्ट्रात याबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात. Sharad Pawar साहेब सुद्धा हादरतात, अजितदादा फोनवरून विचारपूस करतात, कार्यकर्ते मोर्चे काढतात, पण या सगळ्या गदारोळात एक जण मात्र गप्प, ते म्हणजे Jayant Patil. मित्रांनो, एवढा अपमान झाल्यावर कोण शांत राहतं, पण या शांततेमागचं राजकारण काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओत सविस्तर जाणून घेणार आहोत. पडळकरांचा दर्जा बरोबरी नाही. Jayant Patil हे सांगली जिल्ह्याचे कसलेले खेळाडू आहेत. 3 दशकं राजकारणात आहेत. कधी मंत्री, कधी पक्षाध्यक्ष, कधी धोरण आखणारे किंगमेकर. दुसरीकडे पडळकर अजून पहिल्याच टर्मचे आमदार. भाषेत जोश आहे, पण सिनियर लोकांशी बोलताना फिल्टर नावाचा प्रकार नाही. Jayant Patil मनाशी ठरवून बसलेत, याला उत्तर दिलं तर त्याला आपल्या बरोबरीला आणलं एवढं महत्त्व का द्यायचं, म्हणून Jayant Patil चुप्प बसलेत. त्यांचा अंदाज असा, या माणसाला इग्नोर करणंच हीच बेस्ट स्ट्रॅटर्जी आहे. मोठं करून काय उपयोग? पडळकरांना उगाच फ्री पब्लिसिटी देण्याची गरज काय? पडळकरांचा एकच शस्त्र आहे, बोलून लोकांचं लक्ष वेधून घ्यायचं. ते Sharad Pawar असोत, Ajit Pawar असोत, Jayant Patil असोत, कोणालाही सोडत नाहीत. अशा वेळी जर Jayant Patil लगेच माईक समोर जाऊन प्रत्युत्तर देत बसले तर पडळकरांचा मुद्दा यशस्वी झाला म्हणायचा. फुकटात हेडलाईन मिळते, सोशल मीडियावर व्हिडिओ फिरतो, टीव्ही डिबेटमध्ये क्लिप चालते. Jayant Patil अनुभवी आहेत. ते म्हणतात, ज्या गोष्टीतून दुसऱ्याला फ्री प्रसिद्धी मिळते त्यात उगीच उडी मारायची नाही. पाहुण्याच्या आतून साप मारायचा ही चाल तर एकदम जुना राजकीय तंत्र आहे. थेट समोरासमोर भांडून फायदा नाही म्हणून गप्प बसून इतरांना पुढे ढकलायचं. यावेळी बघा, शरद पवारांनी स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis आंना फोन करून पडळकरांची भाषा अयोग्य असल्याचं सांगितलं. भाजपचे प्रवक्ते टीव्हीवर म्हणाले, हो भाषा चुकली. फडणवीस यांनी स्वतः समज दिली. जयंत पाटलांनी काय केलं? काहीच नाही, फक्त बाजूला बसून हा सगळा खेळ बघितला आणि मनात म्हणले, साप मारला काठी आपली नाही, पाहुण्याच्या हातून साप मारला. बदललेलं राजकीय गणित. सांगली जिल्ह्यात Jayant Patil यांचं एकेकाळी एक हाती वर्चस्व होतं, पण गेल्या काही निवडणुकांमध्ये भाजपनं अनेक तरुण नेत्यांना पुढं करून चांगला घेराव घातलेला पाहायला मिळतो. अजितदादा पवार सुद्धा यावेळी भाजपसोबत आहे. त्यामुळे Jayant Patil यांना माहीत आहे, ताकद थोडी कमी झाल्यावर आपल्याला विचारपूर्वक पावलं टाकावी लागतात. चुकीच्या वादात गुंतून ताकद वाढवून द्यायची नाही, म्हणून पडळकरांच्या शब्दांनी ते जास्त हलले नाही. टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम. Jayant Patil हे त्या प्रकारातले नेते नाहीत की लगेच माईकसमोर जाऊन आरडाओरड करायची. ते शांत राहतात, परिस्थितीचा बारकाईने अभ्यास करतात आणि मग योग्य टायमिंगला करेक्ट कार्यक्रम करतात. त्यांना माहीत आहे, राजकारणात संयम ठेवला तरच योग्य वेळी फटका देता येतो आणि एकदा ते ठरवलं, फटका असा बसेल की प्रतिस्पर्ध्याला पुन्हा सावरायला वेळ लागेल.
गोपीचंद पडळकरांचं राजकारण थोडं वेगळं आहे. ते मुद्दा मांडतात, वाद पेटवतात आणि मग पुढच्या गावात दुसरा बॉम्ब फोडायला निघून जातात. त्यांच्या भाषेत जोश आहे, पण ती भाषा अनेकदा मर्यादा ओलांडते. मित्रांनो, याच बॉम्बच्या स्टाईलवर त्यांची ओळख बनली आहे. त्यांना माहीत आहे, जितकी भाषा तिखट तितका टीव्हीवर TRP वाढतो. Jayant Patil मात्र विरुद्ध ध्रुव आहे. ते टोकाचं बोलत नाहीत, पण एकदा मैदानात उतरले की हळूहळू खेळ फिरवतात. त्यांचा अनुभव असा सांगतो, थंड डोकं ठेवलं तर समोरच्याची ऊर्जा स्वतःच विरते. आता सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न आहे, पडळकरांनी केलेल्या वक्तव्यावर Jayant Patil कधी आणि कशा पद्धतीने उत्तर देतील? इतिहास सांगतो, Jayant Patil एकदा निर्णय घेतात तेव्हा त्यांचा डाव सर्जिकल स्ट्राईक सारखा असतो. पडळकरांना गप्प बसवायचं असेल तर ते वेळ काढून योग्य क्षणी असं काय बोलतील की त्यानंतर कुणीही पुन्हा मर्यादा ओलांडण्याची हिंमत करणार नाही. या गोष्टीतून आपल्याला दोन गोष्टी शिकायला मिळतात. राजकारण म्हणजे संयमाचा खेळ. कोणावरही लगेच झडप घालायची नसते. वेळ पाहून वार केलात तर तो जास्त परिणामकारक ठरतो. आणि दुसरा, भाषेचा दर्जा टिकवणं महत्त्वाचं. विरोधकांना उत्तर देताना आपली शिस्त, संयम आणि स्मार्टनेस हीच आपली ताकद ठरतात. हा किस्सा अजून संपलेला नाही. पडळकरांनी ज्याप्रमाणे स्फोटक भाषा वापरली त्यावर जयंत पाटलांचा पुढचा करेक्ट कार्यक्रम काय असेल हे सगळ्यांना पाहायचं आहे. आणि हे सगळं फक्त राजकारण नाही तर एक गेम ऑफ माइंड्स आहे. कोण कुणाला किती चाणक्यपणे हाताळतो हेच येणाऱ्या काळात पाहू. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.